मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात एक इतिहास करणारा बैल सर्जा, स्वर्गीय फडके शेठ आणि तुषार भावडे यांचा सर्जा आज या बैलानं इतिहास करून ठेवलेला आहे. कारण काय होतं, बैलगाडा क्षेत्रात बरीच बैल होऊन गेली, अजून चालू होत्यात, पण असा बैल महाराष्ट्रातला पहिला की एखाद्याच्या दावणीला आला, फडके शेठ किंवा भावड्या यांच्या दावणीला आला आणि त्याने एक वेगळा विक्रम केला. आला आणि अजून हार झाली नाही त्याची. मैदानात गेलाय ना, असं कुठलं मैदान नाही की तिथून बाबा सेमीला मार खाल्लाय किंवा गटाला मार खाल्लाय किंवा काय कुठल्या गोष्टी झाल्या, ते जाईल तिथं विजय मिळवलाय. बावड्या नमस्कार.
नमस्कार.
या सर्जाने इतिहास करून ठेवला, वेगळा इतिहास काहीतरी. आता बरीच अं, बैलांचा इतिहास आहे, ती मथुरचा इतिहास वेगळा आहे, बकासूरचा वेगळा आहे, सोन्याचा वेगळा, मोठा लक्षाचा वेगळा, पण ह्याचा जरा वेगळाच इतिहास आहे.
नाही, त्यांचा इतिहास फार मोठा आहे. आत्ताशी आपली सुरुवात आहे, पण अं, सगळ्यांच्या आशीर्वादानं, आपणच्या कृपेनं चाललंय हे योग्य त्या मार्गानं, काय विषय नाही.
कारण काय राहिले, ज्या त्या का ज्या त्या बैलांना नंदीने काळ गाजवलेला आहे, ह्याने एक वेगळी काहीतरी नवीन गोष्ट केली मित्रांनो. दावणीला आला आणि आज एकही मैदान मार खाल्ला नाही, सगळ्या टॉपच्या बैलांनी पळतोय आणि टॉपच्या मैदानात एक नंबर करतोय.
हो, स पायऱ्यात सगळ्या चांगल्या मोठ्या बैलांच्या पायऱ्यात पोहतोय आणि जाईल तिथं गुलालाच पात्र राहतोय.
हम्म.
त्यामुळं आम्हाला पण त्याचा खूप अभिमान आहे.
हम्म. असा नंदी सगळ्यांच्या दावणीला घडत नाही.
हो, तसं काय नाही, पण एक सांगतो, ही बैलगाडी शर्यत क्षेत्र आहे आणि इथं अं, आज ना उद्या प्रत्येकाच्या दावणीला एक ना एक तरी नंदीला येतोच.
हम्म.
फक्त त्यासाठी वेळ संयम ठेवावा लागतो.
हम्म.
ज्या दिवशी अं, परमेश्वराला आपली दया येईल त्या दिवशी आपल्या दारात बैल घडतोच.
हम्म. कारण मित्रांनो बघा, बादल असेल फडके शेठ यांचा किंवा सर्जा असेल, त्यांनी त्यांचा काळ गाजवला, एक वेगळा ठसा उमटवला. त्यानंतर या सर्जाने त्यावेळेस जशी क्रेज असायची ती क्रेज पुन्हा एकदा निर्माण केली.
हो, बैलाने म्हणजे त्याने अं, एक अं, आपली दादा सरकारांची सरकार किंवा आपणची जी क्रेज होती ते क्रेजला अजून वर नेण्याचं काम किंवा अजून ती अं, नावाला उंचवायचं काम सर्जानं खूप केलंय.
हम्म.
घेतल्यापासून त्यानं म्हणजे अं, खूप नावासाठी जीवाचं रान करून पोहतोय.
एवढा सक्सेस भेटतोय, जाईल तिथं सक्सेस. यामागचं कष्ट पण तेवढं असेल. आपण बऱ्याच मुलाखती घेतोय की बरीच तुमची टीम असेल दादा सरकारची किंवा तुम्ही असाल, घरातले असतील, सगळ्यांचे कष्ट आहेत किंवा आप्पांचा आशीर्वाद पण आहे.
हो.
पण अं, काय होतं माहिती आहे का, एक वेगळं काहीतरी लॉजिक की बाबा बैल दावणीला आला, या ह्या गोष्टी केल्या, असं कुठलं लॉजिक वाटलं त्याच्याकडे बघितलं?
नाही, लॉजिक म्हणजे काय माहिती आहे का, अं, बैल घेतला सर्जा आणि घेतल्यानंतर पहिलं मैदानच आपल्याला श्रीनाथ केसरीला बकासूर बरोबर तेवढ्याच एकाच मैदानपुरतं त्यानं अं, म्हणजे टेन्शन किंवा चिंता काय होते काय नाही, तेवढं तेवढं एकच मैदान फक्त त्यानं आमासनी काय असेल ते म्हणजे असं थोडीशी अं, कमी जास्त वाटावलं.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर बैल मैदानाला नेताना एवढी पॉझिटिव्ह एनर्जी येते की असं मनातनं कधीच वाटत नाही काय होईल काय नाही.
हम्म. हम्म.
अक्षरशः किती मोठा मैदान असलं तरी असं कधी असं वाटत पण नाही की सेमीची चिठ्ठी कुठं निघत्या, आपल्या सेमीत गाड्या कोणत्या येणार त्या काय, असं काहीच वाटत नाही.
हम्म. हम्म.
जे का आपलं नाव पुकारलं की झुपाय घ्यायचं एवढंच आता म्हणजे तो तो मैदानात असलं की असं वाटतंय, बाकी काय वाटत काय म्हणजे बाकी कशाच टेन्शन वाटतच नाही.
हम्म.
एवढं एक वेगळं पण आहे म्हणजे मला तर जाणवते, अजिबातच टेन्शनच वाटत नाही मला
हम्म. हा, म्हणजे त्या गोष्टी मागचं हे सगळे लॉजिक आहेत की मी आता काय मित्रांनो बघा, मी मुलाखत ज्यावेळेस घेतो, बाईट घेत असतो, मी बकासूरचं नाव कायम घेताय.
त्याच्यावर. हो, की आ- म्हणजे ज्यांना जे जे बकासूरचं नाव घ्यायचं कारण म्हणजे त्या त्या नंदीमुळे आपला बैल एवढ्या वरती गेला म्हणल्यानंतर का नाही नाव त्याचं घ्यायचं.
हम्म.
अरे आता मामांच्या पण मी पण फोन केल्यात बरेचसेच की मैदान कोणतं करायचं सांगा, तर मामा पण म्हणले ते एक दोन मैदानातलं कुठलं तर ॲडजस्ट करून आपण शंभर टक्के गाडी पळवू.
हम्म. हम्म.
काल पण फोन झाला, आज सकाळी पण फोन झाला, तर तेच गाडी डबल पळवायचं नियोजन चाललंय.
हम्म. आता काय होतं माहिती आहे का, बऱ्याच आता ज्यावेळेस बकासूर सोबत सामना होत असतो बऱ्याच नंदींचा किंवा ते या जोट्यात पळत असतात, त्यावेळेस त्या बैलगाडा मालकाची ज्यावेळेस मुलाखत पडतात त्यावेळेस त्यांच्या तोंडातून एक कायम वाक्य राहतं की कुठं ना कुठं तरी बकासूरला देव मानलं जाते मोठा लक्षानंतर, त्याचा आशीर्वाद भेटला म्हणून आमचा नंदी आज इथपर्यंत आला. सर्जाला आशीर्वाद भेटला का?
आ, ते सगळे महाराष्ट्रच बघतोय की शंभर टक्के त्याचा आशीर्वाद वाटला आणि तो तो आशीर्वादामुळे तर तो जाईल तिथं प- गुलालाच पात्र ठर- ठरतोय.
बघा मित्रांनो, सर्जा पळणारा नंदी आहे. बऱ्याच जणांनी त्याची मैदानं बघितली, व्हिडिओ बघितली, सगळ्या गोष्टी झाल्या, पण आज असे बैलगाडा मालक नवीन पिढीत आपल्याला बघायला भेटतात की मान्य करतात की एखाद्या कुठल्या तरी नंदीचा किंवा बकासूरचा आशीर्वाद पाठीशी आहे आणि त्याचंही कष्ट आहे, त्यांचं कष्ट आहे, या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस येतात ना जुळून त्यावेळेस ही मोठी कुठली तरी गोष्ट होती.
हो हो. नाही, आणि काय आहे विषय माहिती आहे का, अं, ज्याच्यामुळं आपण घडलोय ते हा म्हणजे एक्सेप्ट करायला आणि ते बोलायला काय त्यात अं, म्हणजे कमीपणा वाटायचा आहे तेव्हा ते.
हम्म. बरोबर.
त्यामुळं शंभर टक्के अं, म्हणजे ज्या ज्यावेळी बैलगाडी क्षेत्रात सर्जाचा इतिहास लिहिला जाईल त्या त्यावेळी सर्जाच्या जोडीला बकासूरचं नाव जोडलं जाईल. म्हणजे बकासूरचं ऑलरेडी नाव मोठं आहे, पण आपण ज्यावेळी सर्जाचं वैयक्तिक हे बैलगाडी शर्यत क्षेत्रात अं, नाव घेतलं जाईल किंवा कुठं विषय निघल त्यावेळी शंभर टक्के त्याच्या पाठीमागं बक्याच असणार.
हम्म. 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 बघा मित्रांनो, त्याला म्हणायला लागेल मोठ्या मनाचा बैलगाडा मालक, कारण आपला नंदी एवढा स्पीडचा पळत असून देखील आज बकासूरला त्यांनी मोठं स्थान दिलंय आणि स्थान द्यावंच, कारण बकासूरचा इतिहासच तसा आहे आणि त्याच्या आशीर्वादामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडते ते त्यांनी सांगितलंय. ज्या ज्यावेळेस अं, त्याचं नाव निघेल त्या त्यावेळेस बकासूर हे नाव ठरलेलं पुढं असणार आहे.
हो, ठरलेलं ठरलेलं असणार. कारण की मुळात काय विषय माहिती आहे का, सर्जन किती जरी अं, म्हणजे मोठा अं, ब- य- यश मिळवलं तरी बकासूर मुळे सर्जा काढला हे आम्ही विसरू शकत नाही.
हम्म. बरोबर.
त्यामुळं बकासूरचं नाव जोपर्यंत दादा सरकारचं ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रात अं, नाव आहे तोपर्यंत आम्ही बकासूरचं ज्या ज्यावेळी असा प्रसंग सांगण्याची गोष्ट येईल त्या त्यावेळी आम्ही आवर्जून हक्कानं आणि अभिमानानं नाव घेणार बकासूर.
असं मित्रांनो बघा, कमी ब- असं कमी बघायला भेटते आत्ताच्या ह्याच्यात तरी, कारण काय राहिले आता बऱ्याच मुलाखती जुन्या जाणत्या लोकांच्या मी घेतल्यात, बरेच मोठे मोठे बैलगाडा मालक असतील किंवा सर्वसामान्य असतील, सगळ्यांचं म्हणणं असं आहे की त्या बैलगाडी क्षेत्रात आहे ना माणुसकी राहिली नाही आणि उपकाराची जाण राहिली नाही.
बोल बोल.
बरीच जण बोलली, चांगले अनुभवी लोक.
बरोबर. नाही नाही राहिली का तर शंभर टक्के नाही राहिलेली.
हम्म.
पण मग काय होतं माहिती आहे का, जाण नाही ठेवली की मग त्या गोष्टीला अर्थ राहत नाही, तथ्य राहत नाही.
हम्म.
आणि मग अं, थोडंसं आपण हवेत गेल्यागत होतं आणि मग त्याच्यामुळं कुठं तर बॅकफुटला यावं लागतं असं मला वाटतं.
हम्म. हम्म.
त्यामुळं जी गोष्ट आपल्यासाठी झाली, ज्यानं आपल्यासाठी केले त्याचं नाव घ्यायला लाजायची आणि जाण म्हणजे जाण न ठेवायचं कारणच काय आहे तेव्हा ते.
बरोबर.
म्हणजे जेव्हा आपल्या अर्ध्या रात्रीला उभा राहिलाय त्याचं एकदा नव हजार वेळा नाव घेतलं पाहिजे आणि आयुष्यभर त्याचं ऋणी राहिलं पाहिजे.
हम्म. बघा मित्रांनो, असे विचार सगळ्यांचे असतील तर शंभर टक्के आपलं हे बैलगाडा क्षेत्र आहे ते अजून पुढे जाणार आहे, उंचावत राहणार आहे. आता वळूया कालचं परवाचं जे मैदान झालं, कोळ्याचं मैदान, आणि मित्रांनो कराड भागातलं नामांकित मैदान असेल कुठलं तर कोळे, आणि ॲक्युरेट मैदान होतं. बरीच अं, जनसमुदाय त्या मैदानात ती बऱ्याच लांबून येतात बैलगाडा मालक, प्रेक्षक. आणि तुम्ही ह्या कराड तालुक्यातलं, कराड भागातलं, कराडातलंच म्हणायला लागेल.
हो.
आणि ज्यावेळेस मागची बाईट पडली त्यावेळेस मी पण विचारलेलं की सर्जा काय घडवल का, तुम्ही सांगितलेलं आप्पांचा तर आशीर्वाद आहे, पण आमचंही प्रयत्न चालू आहे ती, आणि शंभर टक्के आम्ही काहीतरी घडवू. आणि त्याने त्या शब्दाला जाणलं किंवा तुमचंही तसे प्रयत्न चालू झालं आणि एक नंबरचा मान मिळवला आणि कोळ्याचा एक नंबर दुशापणात मिळवलं.
Not a joke.
नाही, अं, म्हणजे कोळ्याचं मैदान एकतर स- सद्गुरू श्री संत गाडगे महाराज यांच्या यात्रेनिमित्त मैदान असतं आणि आपल्या कराड तालुक्यातलं नव्हे तर महाराष्ट्रातलं एक नामांकित आणि पारंपरिक मैदान, ज्याला सबंध महाराष्ट्राने अं, महाराष्ट्र केसरीची उपमा दिलेली आहे, असं मैदान.
हम्म. हम्म.
अशा मैदानात आपला बैल खो- गुलालात राहणं म्हणजे अं, प्रत्येक बैलगाडी मालकाची इच्छा असते की अशा मैदानात बैल आपला फायनलला राहावं.
हम्म.
त्याप्रमाणे आमची पण इच्छा होती, पण बैल गुलालात राहूनच्या राहून बैलांनी एक नंबर करून दाखवला. त्यात आम्हाला बैलाचा सार खूप म्हणजे खूप अभिमान आहे.
कारण काय होते बघा, आता आता टोटल मैदाने किती झाली त्याच्या आल्यापासून?
हो, दहा मैदान झाली.
दहा मैदानं झाली.
हो.
मित्रांनो बघा, दोन महिन्यात दहा मैदानं केली आणि दहा मैदानात एक नंबरचा मान किती वेळा मिळवला असेल?
अं, दहा मैदानात पाच वेळा एक नंबर झाला.
पाच वेळा एक नंबर.
हो.
म्हणजे बघा मित्रांनो, हे नक्की अं, काय वेगळं वैशिष्ट्य असेल किंवा गोष्ट असेल, कारण काय होतं माहित आहे का, आता बरेच टॉपची बैल घडते ती नवीन दावणीला असतील किंवा जुन्या दावणीला असतील, बऱ्याच वेगवेगळे इतिहास असतात बैलांचे. आता हा वेगळा इतिहास त्यांनी केलाय, पण त्यामागं पण एक मित्रांनो गोष्ट आहे, मी त्यांना विचारली, तुम्ही गॅप भरपूर बैलांना देता, त्यामुळे ही कदाचित अशी गोष्ट बघायला भेटत असेल.
नाही, काय झालं माहिती आहे का, सगळ्यात महत्त्वाचा विषय, आत्ताच्या आत्ताच्या युगात अं, बैलगाडी क्षेत्रात कॉम्पिटिशन खूप झाले, खूप बैल आहे ती.
हम्म, हम्म,
म्हणजे आज आपण एक केला तर उद्या आपल्याला गटाला मारणारा सुद्धा बैल आहे या बैलगाडी क्षेत्रात.
हम्म,
असं नाही की आपणच आजारामजार आहे किंवा आपला लईच पळतोय, असा काही विषय नाही.
हम्म,
आणि अं, दुसरी गोष्ट, आत्ताच्या स्थितीला हे बैलगाडी मालक कितीही पैशाचा बैल घेऊ शकतो, पण बैल दावणीला लागणं आणि तो पळणं प्रॉपर आणि त्याला गुलाल भेटणं ही लई नशिबाची गोष्ट आहे.
हम्म, हम्म,
परमेश्वराची आणि आपल्या मागं असणाऱ्या खूप जणांचा आशीर्वाद लागतो, कृपा लागते, तेव्हा ती बैल लागतो आणि तो गुलाल घेतो.
हम्म, हम्म, हम्म,
मग अशी सगळ्या गोष्टीतनं आपल्याला बैल लागत असतो. मग त्या तो बैल जपून पळवणं किंवा त्याची सगळी पूर्णपणे काळजी घेऊन पळवणं हे आपलं काम आहे.
हम्म, हम्म,
आणि त्याच पद्धतीनं आम्ही जरा थोडंसं चालतोय असं आम्हाला वाटतंय की हाय परमेश्वराच्या कृपेनं, आप्पांच्या आशीर्वादानं आपल्या दावणीला आलाय हे बैल घातला या, तर ती जी देवानं आपल्यासाठी दिली आहे भेट म्हणून, तर त्या त्याचा उपयोग आपण व्यवस्थितच करायचा.
हम्म, हम्म, हम्म,
ह्यासाठी आम्ही आपलं गॅप देऊन व्यवस्थित, घाई गडबड नाही, नाही डोक्याला एखादं मैदान पडलं तर अं, किंवा नाही पायरा एखादा डोक्यात अं, पटला तर बैल आम्ही घरी बांधून ठेवतो.
हम्म,
काय ते बक्षीसमध्ये ते कितीही असू दे, म्हणजे अक्षरशः दहा पंधरा लाखाचं नाही कोटी रुपयाचं बक्षीस असलं ना आपलं नाही आपल्या मनासारखं नियोजन झालं तर घरी बांधून सुद्धा ठेवायची आपली तयारी आहे बैल.
हम्म. बघा मित्रांनो, या सक्सेस मागे ह्या सगळ्या गोष्टी असतात, छोट्या मोठ्या बरेच लॉजिक असतात. कारण अं, बैल म्हणले की मुका प्राणी, माणसाला बोलता येतंय, सगळ्यांना माहीत आहे, मुख्य प्राण्याला बोलता येत नाही, पण त्याला भावना आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, त्याचंही शरीर आहे, त्याच्याही गोष्टी जाणल्या पाहिजेत. कधी आजारपण आहे किंवा कधी काय थकवा आहे, या गोष्टी आणि ते गॅप देतात. म्हणजे ह्या गोष्टी तुम्ही जाणताय की मुख्य प्राण्याची की बाबा त्यालाही आराम दिला पाहिजे, त्याशिवाय नवीन उमेद घेऊन नवीन मैदानात उतरणं आणि पुन्हा त्या स्टेजला राहणं.
हो, नाही, आ, दिला गॅप देऊन पळवला पाहिजे. मी आत्ता बोललो तसं खूप कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, त्यामुळं आपण थोडंसं जरी वीक असलो आणि तिथे गेलो तर आपलं काय साध्य होऊ शकत नाही, ह्या ह्याची गॅरंटी आम्हाला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ब-, आ, जो आपल्या दावणीला नंदी आहे त्याला जपणं आपलं कामच आहे, कारण की तो नंदी आपण पैसे दिले म्हणून आपण घेतलेला नसतो, तर ती एक परमेश्वरानं आपल्याला दिलेली भेट किंवा आपल्या आपल्यावर त्याची कृपा झालेली असते म्हणून तो आपल्या दारात येऊन पळत असतो.
हम्म.
असं सहजासहजी काय पैसे दिले आणि सगळ्या गोष्टी पैशानं होत नाही त्या.
हम्म.
आज ह्या बैलगाडी क्षेत्रात कितीही पैशाचा बैल घेऊ घेणारे लोक आहेत ते, म्हणजे तिथं काय क-, विचारच करू शकत नाही, एवढे अमाऊंट लावून पैसे, पैसे देऊन घेणारे लोक आहेत ते.
हम्म. हम्म.
पण तो बैल लागला पाहिजे, पाहायला पाहिजे, आणि त्यासाठी परमेश्वराची कृपा लागते. आणि ती कृपा जर आपल्यावर आ-, असली म्हणजे आहेच म्हणून तर आपणचा आशीर्वाद आणि परमेश्वराची कृपा आहे म्हणून तर सर्जा पळतोय असं आता आपण म्हणजे आम्ही सांगतोय ना.
हम्म. हम्म.
मग ती कृपा आणि आशीर्वाद कुठं जर टिकवून ठेवायचा असला तर त्याला जपणं आपलं कामच आहे ना.
हम्म.
त्यामुळं तो म्हणजे तोच नाही, दावणीला प्रत्येक बैल आपण जपूनच पळवतो.
त्यात तुमच्या अनुभवानं वेगळं वैशिष्ट्य काय सर्जाचं जाणवले तुम्हाला? कारण अनुभव तुम्हाला भरपूर आला ह्या क्षेत्रात.
अं, सर्जाचं वैशिष्ट्य वेगळं म्हणजे काय माहितीये का, अं, बैलाला गटाला स्पीड थोडं कमी राहते, सेमीला थोडं स्पीड वाढतंय आणि त्याच्यापेक्षा फायनलला स्पीड वाढतंय.
हम्म. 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 हम्म.
आणि म्हणजे सुटला की त्याचं काय बाकीचं नसते, मला गाडी दुसरी हाय का नाही, घासल्या का नाही, पब्लिक ओरडते का नाही, त्याच्या तो मार्गाने पळत राहतो.
हम्म.
अजिबात एक सेकंद सुद्धा बैल वेस्ट घालवत नाही किंवा असं हलगर्जीपणा करत नाही पळताना.
हम्म. हम्म.
काय काय वेळी एखादा बैल काय करतो, दोन उड्या खाली कमी पळतो किंवा आत येतो किंवा खेळव जातो, तसलं काहीच करत नाही.
हम्म.
एकदा सुट्टी मेकरच्या हातातनं सुटला की निकाल पास होस तोपर्यंत काय जीवात जेवढं ताण आहे किंवा जेवढी ताकद आहे त्याच्या शरीरात तेवढी पूर्णपणे परिकष्ट करून तो म्हणजे जीवाची बाजी लावून निकाल घ्यायचा प्रयत्न करतो.
हम्म. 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 हम्म.
ते एक वेगळं पण आहे त्याच्यात.
म्हणजे अं, कुठलाही नंदी असेल किंवा कुठलाही बैल असेल, त्यात कुठली ना कुठली प्लस मायनस गोष्टी राहतातच.
राहतात राहतात
त्याशिवाय पण तो नंबरात राहत नाही किंवा हाय स्टेजला ठेवत नाही मालकाला.
बरोबर.
आता एवढी सगळी नंदी दावणीला येते, त्यात ह्याचं वेगळे पण तुम्ही सांगितलं आणि बरीच बैल आहे ती वेगवेगळ्या ठिकाणी जाते, ती फायनल घेते ती. पण सर्जा ज्यावेळेस मैदानात असतो ना त्यावेळेस वेगळीच मी क्रेज बघितली आहे की काहीतरी वेगळी क्रेज असते की दुसऱ्या नंदीसोबत असताना वेगळं वाटतं काय?
नाही, वेगळं असं काय नाही वाटत.
हम्म.
फक्त काय आहे, अं, सर्जाचं सर्जा मैदानात असल्यानंतर आता सगळ्या पोरांना पण वाटतं की शंभर टक्के गुलाल कन्फर्म आहे.
हम्म.
बाकीचं बी बैलांचं थोडंसं उन्नीस बीस राहतं या पायऱ्यामुळे हे ते.
हम्म. हम्म.
पण काय नाही, असं काय नाही. आणि म्हणजे आपली ही बाकीची पण नंदीनी आपलं नाव केलेलं आहे, त्यामुळं त्यांना घेऊन जाताना पण असं कमीपणा वाटला पाहिजे असं काय नाही.
हम्म. हम्म.
कारण की हे बैलगाडी क्षेत्रात कधी कोणा कोणता बैल कधी काय करू शकतो ह्याच्या बाबतीत गॅरंटी कोणच देऊ शकत नाही.
हम्म. बरोबर.
कधी त्याच्या मनातील त्या दिवशी तो माणस मालकाला एका रात्रीत कुठं नेऊन ठेवल ह्याची गॅरंटी कोणच देऊ शकत नाही.
हम्म.
त्यामुळं असं कधी म्हणायचं नाही किंवा कधी वाटून घ्यायचं नाही की हा ह्यो एक नंबरचा बैल आहे म्हणल्यावर आपण लय म्हणजे आपण लय मोठा आहे असं काय नाही.
हम्म.
कधी कुठला बैल कुठनं सुरुवात करेल आणि मालकाला कुठं नेऊन ठेवल ह्याची गॅरंटी आपल्याला नसते.
हम्म.
ती परमेश्वरानं ठरवलेली असते एक वेळ, आणि ती त्या नंदीची वेळ आली त्या मालकाची वेळ आली की शंभर टक्के ती गोष्टी घडायला चालू होते.
हम्म. आता एक मित्रांनो शेवटचा प्रश्न भावड्या तुम्हाला विचारतो, या बैलगाडा क्षेत्रानं किंवा या नंदी काय मिळवून दिलं असेल?
मिळवून बऱ्याचशाच गोष्टी दिल्या.
हम्म.
जर काय सगळ्यात जास्त मौल्यवान मिळवलं असेल तर माणसं मिळवली होती, मैत्री मिळवली होती, रक्ताच्या नात्याच्या पलीकडं हे जनसमुदाय मित्र मिळाली ती.
हम्म. हम्म.
म्हणजे आपल्याला इथं काटा टोचला तर त्यांना कळेल अशा पद्धतीचं मित्र मिळवली होती.
हम्म.
कोणत्या बी क्षेत्रात गेलो असतो, कितीही मोठा झालो असतो किंवा अन्य काही प्रकारे जीवन जगत असतो तरी एवढं म्हणजे प्रेम मित्र मंडळी मिळाली नसती आणि एवढी जीव लावणारी ती ही ह्या बैलगाडी क्षेत्रानं मिळवून दिली, ह्या बैलांनी मिळवून दिली ती की रक्ताची आणि नातेवाईक जेवढे आपल्यावरती जीव ओतणार नाही तेवढी आपली मित्रमंडळी जीव ओतते ती.
हम्म. हम्म.
आणि त्यांच्याच साथीमुळं आज हे जे यश दिसतं भेट म्हणजे भेटलेलं बघायला भेटते ते त्यांच्या साथीमुळं.
हम्म.
आणि ही गोष्ट लई मोठी, ही काही कशा कोणत्याच गोष्टीने विकत घेऊ शकत नाही, ना पैशाने ना पावरने कशाने नाही.
हम्म.
ही प्रेमाने जिंका जिंकावी लागते.
हम्म.
ती प्रेम मिळाली ती ह्या नंदींच्यामुळे ही लोकं एवढी मिळाली ती ह्यांच्या असे असंच आपल्याला आयुष्यभर साथ राहावी एवढीच इच्छा.
हम्म. आता मी ही शुभेच्छा करतो भावड्या तुम्हाला किंवा तुमच्या दावणीला की असंच कायम आपल्या मुलाखती होत राहतील किंवा असंच कायम चर्चेत नाव राहील, कारण तुम्ही भरपूर कष्ट घेता, तुमची टीम भरपूर कष्ट घेते. आणि मेन एक गोष्ट जाणवली मला तुमच्यातली की प्रामाणिकपणा, प्रामाणिकपणा जर असेल तर माणूस शंभर टक्के उंचीवर जाऊ शकतोय.
हो, शंभर टक्के प्रामाणिकपणा पाहिजेच. त्याशिवाय तुमच तुम्हाला म्हणजे त्याशिवाय परमेश्वर त्याच्या पायाशी तुम्हाला घेत नाही.
हम्म.
तुमच्यात जर म्हणजे प्रामाणिकपणा नसेल आणि काय तुम्ही तत्व पाळत नसला तर मग अं, परमेश्वराला बी तुमची दया येत नाही.
हम्म. हम्म. बघा मित्रांनो, या सगळ्या गोष्टी आहेत त्या. धन्यवाद.
धन्यवाद. माझ्याकडून मी आपल्या केजींच्या चॅनेलला खूप खूप शुभेच्छा.